राम राम मंडळी मंडळी आज अ, निमसोड येथे एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे. या मैदानात महाराष्ट्र लाडके विठ ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांची नवीन खरेदी तेजा आपल्याला पाहताना पाहायला मिळाली. त्याच्यासोबत होता घरणिकीचा राजा. राजा आणि तेजाची गाडी आपल्याला गट क्रमांक सातामध्ये अ, गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर सेमीमध्ये सेमी एकमध्ये ही गाडी अ, एक नंबरच्या तासावरून पळाली, पब्लिकने होती आणि या सेमीमध्ये एक खरंच काटाकीर लढत झाली आणि शेवटी निकाल राजाने घेतला होता आणि हाच निकाल राजाला देण्यात सुद्धा आला होता. पण अ, थोड्या वेळाने हा निकाल सामना देण्यात आला. अ, उजव्या बाजूने पा पाहिलं तर निकाल राजाचा होता आणि डाव्या बाजूने पाहिलं तर निकाल सामना दिसतोय. तर मित्रांनो, या निकालाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. खरंच हा निकाल राजाचा होता का सामना होता हे कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच आपल्याला राजा आणि तेजाची गाडी फायनल पाहताना पाहायला मिळेलच. बघूया दोन्ही मा गाडी मालकांचं संगनमत काय होतं आणि कोणती गाडी पळते. तर या निकालाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. राजा आणि तेजाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.